हा सगळा प्रकार किती धक्कादायक आहे हे news18 लोकमतनी समोर आणलेलं होतं आणि त्या सगळ्या प्रकारानंतर आता 5 महिला अधिकाऱ्यांची एक समिती नाशिक जिल्हा प्रशासनानं गठीत केलेली आहे आणि ही समिती आता या महिलेच्या घरी दाखल झालेली आहे. ही दृश्य आहे या समितीच्या अधिकाऱ्यांची. या समितीच्या अध्यक्ष ज्या आहेत त्या मंगला भोये नावाच्या या मॅडम आहेत, त्या या ठिकाणी आलेल्या आहे. त्यांच्यासोबत इतर अधिकारी जे आहेत ते या महिलेच्या घरी दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडनं या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जाते. news18 lokmat ज्या वेळेला या ठिकाणी आलं काल रात्री, त्यावेळेला हा सगळा प्रकार समोर आला. मात्र हे सगळं प्रकरण ज्या महिलेमुळे समोर आलं, ज्या आशा कर्मचाऱ्यामुळे समोर आलं, त्या आशा कर्मचारी याच आहे ज्यांनी हे सगळं प्रकरण जे आहे ते आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांनी त्यांचं जे मुलगा आहे त्याच्या तपासणीसाठी या आशा कर्मचारी या ठिकाणी आल्या, तेव्हा त्यांना कळलं की हा मुलगा जो आहे तो त्यांनी देऊन टाकला. अशा प्रकारचं उत्तर या आशा कर्मचाऱ्याला देण्यात आलं. तुला हे घर दाखवणार आहे, या महिलेचंच हे घर आहे ज्या घरामध्ये आता आपण जाणार आहोत. काल देखील आपण ज्यावेळेला ह्या घरामध्ये आलो त्यावेळेला ही महिला आणि तिचा पती जो आहे तो या घरातून निघून गेलेला होता. केवळ 4 मुलं या घरामध्ये होते. ही घर जर आपण बघितलं तर त्यावरून या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती किती बेताची, किती हलाखीची असावी हे सांगण्यासाठी खरं तर हे दृश्य पुरेसे आहे. news18 लोकमतनं या सगळ्या प्रकरणाचा पर्दाफाश केल्यानंतर काल ही महिला जी आहे ती इथून निघून गेलेली होती, तिचा नवराही निघून गेला होता. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पोलिसांकडनं त्यांची चौकशी केली जाते. शहापूरमध्ये जो मुलगा दिलेला होता तो देखील काही वेळापूर्वी पोलिसांनी त्या ठिकाणून रिकव्हर, अर्थात त्याला ते घेऊन आलेले आहे. त्याचा आर्थिक परिस्थिती, आता पैसे देऊन त्या मुलाला विकलं होतं का हा एक संशय आहे. मात्र कालच त्या महिलेच्या काही मुलांनी सांगितलं की 10,000 रुपयांसाठी भावड्या नावाचा एक व्यक्ती आहे, त्या भावड्या नावाच्या व्यक्तीला हे 1.5 वर्षाचं मूल जे आहे ते विकलं आणि त्याचं कारण असं होतं की आई आजारी होती, तिला रक्त लागत होतं, तिला दवाखान्यात न्यायचं होतं आणि म्हणून पैसे नव्हते, म्हणून ते मूल जे आहे ते आपण आपल्या आईने 10,000 रुपयाला विकलं. आणि त्यांचाच एक भाऊ जो आहे भरत्या नावाचा, त्यांनी मात्र या सगळ्याला विरोध केला होता. भरत्याचं म्हणणं होतं की हे मूल आता विकू नये, पैसे त्याचे घेऊ नये आणि या मुलाची विक्री करू नये, अशासाठी भरत्या नावाचा जो मुलगा आहे त्यांनी या सगळ्याला विरोध केला होता. आणि त्याच्या या सगळ्या विरोधानंतर देखील हे प्रकरण जे आहे ते हळूहळू उजेडात आलं. हे जर घर बघितलं, दृश्य जर बघितली, अशी छोटीशी चूल आहे आणि केवळ एक वेळ अन्न शिजेल इतक्या प्रकारचं, इतक्या स्वरूपाचं मीठ, मिरची, मसाला जो आपल्या घरामध्ये लागतो तितकं त्या घरामध्ये अन्न आपल्याला पाहायला मिळतंय. याच्या पलीकडे या घरामध्ये काही नाही आहे, केवळ 1-2 भांडे आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी सगळी हलाखीची बेताची परिस्थिती आहे. संपूर्ण घर पडलेलं आहे, अशा या घराच्या भिंती ज्या आहेत त्या पडलेल्या आहे, अशी सगळी परिस्थिती. आणि याच हलाखीच्या परिस्थितीमुळे या महिलेने 14 मुलांना जन्म दिला आणि त्यापैकी काही मुलांची आर्थिक परिस्थितीमुळे विक्री केली असावी अशा प्रकारचा संशय आहे. त्यामुळे आता ही कमिटी जी जिल्हा प्रशासनाने नेमली त्यात काय समोर येतं हे बघणं महत्त्वाचं आहे.